म्हणतात ना, बैल गेला आणि पोळा आला.
बरोबर.
पण अं, या म्हणीपलीकडे जाऊन आज आपण एका अशा सणावर बोलणार आहोत जो म्हणजे महाराष्ट्रासोबतच मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधल्या शेतकऱ्यांच्या आयुष्याचा एक खूप महत्वाचा भाग आहे, बैलपोळा.
अगदी अगदी. हा फक्त एका दिवसाचा सण नाहीये, आपल्या कृषी संस्कृतीचं हे एक महत्वाचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
वर्षभर शेतात खांद्याला खांदा लावून किंवा खरं तर खांद्यावर सगळा भार घेऊन जे राबतात ना ते बैल, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
हम्म. हम्म.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातनं या सणाचं खरं मर्म काय आहे ते आपण उलगडून बघूया.
हो ना, म्हणजे ना नांगरणी असेल, पेरणी, मळणी, अगदी ओझे वाहून नेणं, शेतकऱ्याचं सगळं अर्थकारण खरं तर या मुक्या जीवावर अवलंबून असतं.
खरंय.
म्हणूनच त्याला पोळा किंवा अगदी सरळ बैलांचा सण असंही म्हणतात लोक.
हो.
तर मग अ, आपल्याकडच्या माहितीच्या आधारे या सणाच्या परंपरा आणि त्याच्या मुळाशी ज्या भावना आहेत त्यात जरा खोलवर जाऊया का?
नक्कीच नक्कीच. आपण सुरुवात करूया या सणाच्या पार्श्वभूमीपासून. म्हणजे कृषी संस्कृतीत बैलाचं स्थान नेमकं काय आहे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हं.
तो फक्त एक अ, काय म्हणतात त्याला, पशुधन नाहीये. शेतकरी त्याला आपला सहकारी मानतो, आपला साथीदार, आणि हे नातं पिढ्यानपिढ्या जपलं गेलंय.
हो, आणि हा सहकारी शब्द मला वाटतं खूप महत्वाचा आहे इथे, कारण तो फक्त कामापुरता नाहीये संबंध. अनेक ठिकाणी तर त्याला कुटुंबाचा सदस्य असल्यासारखं मानतात.
बरोबर.
याच भावनेतून मग त्याला पित्यासमान मानून आदर देण्याची परंपरा पण दिसते काही भागांमध्ये. हा विचारच किती मोठा आहे.
खरंय. जो आपल्या पोटापाण्याला मदत करतो, ज्याच्या कष्टामुळे आपलं घर चालतं, त्याला पित्याचा मान देणं ही फक्त एक भावनिक गोष्ट नाहीये, तर त्या श्रमाबद्दल आणि त्या जीवाबद्दलची एक पराकोटीची कृतज्ञता आहे.
अगदी.
ही जाणीव पोळ्याच्या अगदी केंद्रस्थानी आहे. हा सण म्हणजे या नात्याचा, या एकमेकांवर अवलंबून असण्याचा एक प्रकारे वार्षिक उत्सवच म्हणता येईल.
आणि या उत्सवाची तयारी पण मग तितक्याच उत्साहाने आणि अगदी मनापासून केली जाते. पोळ्याच्या आदल्या दिवसापासूनच घराघरात लगबग सुरू होते.
हम्म.
अंगण शेणाने सारवून घेतात, स्वच्छ करतात, त्यावर छान रांगोळ्या पाडल्या जातात, घराला आंब्याच्या पानांची, झेंडूच्या फुलांची तोरणं बांधली जातात. एकदम प्रसन्न आणि पवित्र वाटतं सगळं.
हो, आणि मग सगळं लक्ष जातं ते त्या दिवसाच्या खऱ्या हिरोवर, म्हणजे बैलांवर.
हो.
त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नाहीतर विहिरीवर नेऊन एकदम घासून घासून आंघोळ घालतात. काही ठिकाणी तर तेलानं मालिश पण करतात त्यांना.
अच्छा.
जणू काही वर्षभराचा सगळा थकवा, सगळा शीण धुवून काढायचा प्रयत्न असतो तो.
किती प्रेमानं करत असतील हे सगळं. आणि मग येतो त्यांच्या सजावटीचा भाग. बैलांची शिंग घासून पुसून एकदम चकचकीत केली जातात.
हम्म.
मग त्यांना मस्त रंगवतात किंवा काही ठिकाणी पितळेची किंवा ती रंगीत चमकदार आवरणं लावतात ना, काय म्हणतात त्याला?
शिंगोट्या.
हो, शिंगोट्या त्या लावतात. त्यामुळे त्यांचं रूपच एकदम बदलून जातं.
अगदी. त्यानंतर त्यांच्या गळ्यात रंगीबेरंगी मण्यांच्या माळा, लोकरीचे गोंडे वगैरे.
हम्म हम्म.
नवीन, चांगली मजबूत पण दिसायला सुंदर अशी कासरा, म्हणजे ती बांधायची दोरी, किंवा वेसण म्हणजे तोंडाला लावायचा लगाम, हे सगळं नवीन घालतात. आणि विशेषतः त्या घुंगरांच्या किंवा मोठ्या पितळी घंट्यांच्या माळा,
हो, घंटा.
ज्यांना घंटा म्हणतात, त्या त्यांच्या गळ्यात घातल्या की मग पोळ्याची खरी चाहूल लागते. त्या लयबद्ध आवाजानेच गावात एक वेगळाच उत्साह येतो.
त्या आवाजाची मजाच न्यारी असते. अंगावर मग रंगीत, नक्षीदार भरतकाम केलेली झूल पांघरली जाते.
हो.
काही शेतकरी तर हौसेनं त्यांच्या शिंगांना आणि अंगावर कागदी फुलांच्या किंवा चमकदार कागदाच्या वेलींसारख्या सजावटी पण लावतात. म्हणजे जणू एखाद्या राजाला सजवावं तसा थाट असतो या दिवशी बैलांचा.
आणि इतकं सगळं झाल्यावर काही ठिकाणी त्यांना नवीन वस्त्र पण घालतात. म्हणजे पाठीवर घालायचे कापड असतं, त्याला काही भागात झगं म्हणतात.
अच्छा.
तेही घालतात. हे सगळं म्हणजे फक्त सजावट नाहीये, तर त्या बैलांबद्दलचं प्रेम आणि कौतुक व्यक्त करण्याची ती एक पद्धत आहे.
हा सगळा साजशृंगार झाला की मग वेळ येते पूजेची. हा या दिवसाचा अत्यंत महत्वाचा आणि मला वाटतं खूप भावनिक क्षण असतो.
बरोबर, अगदी बरोबर. घरात देवघरासमोर किंवा मग अंगणात पाटावर बैलांना उभं करतात. त्यांची मग विधिवत पूजा केली जाते.
हम्म.
कपाळाला हळद कुंकू लावतात, गळ्यात फुलांचे हार घालतात, त्यांच्यावर अक्षता फुलं वाहतात. म्हणजे जणू देवाचीच पूजा करतोय आपण असा भाव असतो त्यामागे.
आणि मग नैवेद्य. हा तर एकदम खास असतो.
हो तर.
बैलांसाठी त्या दिवशी घरात खास गोड पदार्थ बनवतात. पुरणपोळी आणि खीर तर अनेक ठिकाणी असतेच.
हो, पुरणपोळी तर हवीच.
पण त्यासोबत भात, भाजी, वरण असं पंचपक्वान्नांचं जेवण तयार केलं जातं आणि हे सगळं त्यांना मोठ्या प्रेमानं आणि आदरानं खायला देतात.
हा जो नैवेद्य आहे ना, म्हणजे देवासारखं अर्पण केलेलं अन्न, तो बैलांना खाऊ घालणं, यात खूप मोठी कृतज्ञतेची भावना आहे.
हो.
मग निरांजन फिरवतात, त्यांच्या पायावर पाणी घालतात आणि खूप आदरानं त्यांना नमस्कार करतात. अक्षरशः पाया पडतात त्यांच्या.
हे पाया पडणं खरंच खूप प्रतिकात्मक आहे. म्हणजे वर्षभर ज्याच्या जीवावर आपलं शेत चालतं, पर्यायाने घर चालतं, त्याच्यासमोर नतमस्तक होण्याची ही भावना.
अगदी.
पूजा आणि नैवेद्य झाल्यावर मग गावात खरा जल्लोष सुरू होतो, तो म्हणजे मिरवणुकीचा.
हो, ही मिरवणूक म्हणजे पोळ्याचा कळसच म्हणता येईल. सजवलेल्या बैलांच्या जोड्या घेऊन शेतकरी वाजत गाजत गावभर फिरवतात.
काय दृश्य असेल ते!
ते फक्त बघण्यासारखं नाही, ते अनुभवण्यासारखं असतं. गावाच्या मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालण्याची पण प्रथा आहे अनेक ठिकाणी.
आणि या मिरवणुकीत फक्त बैल नसतात, तर अख्खं गाव सामील झालेलं असतं. ढोल ताशांचा दणदणाट, लेझिम पथकांचा जोशपूर्ण नाच, टाळ मृदंगाचा गजर, या सगळ्या आवाजांनी आणि उत्साहाने गाव अक्षरशः दणाणून जातं.
हो.
एकदम चैतन्यमय होऊन जातं वातावरण.
यात फक्त वाद्य वाजवणारेच नाही, तर गावकरी पण मोठ्या आनंदाने सामील होतात. लोक गाणी म्हणतात, पारंपरिक नाच करतात.
हम्म.
काही गावांमध्ये तर या दिवशी बैलांच्या धावण्याच्या शर्यती किंवा दुसरे काही पारंपरिक खेळ पण आयोजित करतात. त्यामुळे उत्साहाला आणखीनच जोर येतो.
आता या उत्सवाच्या पलीकडे जर पाहिलं आपण, तर याचे सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू पण तितकेच महत्वाचे वाटतात. हा सण फक्त शेतकऱ्याचा आणि बैलाचा नाही, तर संपूर्ण समाजाला एकत्र आणणारा सण आहे.
अगदी बरोबर बोलात. या निमित्ताने अनेक गावांमध्ये सामूहिक जेवणाचे कार्यक्रम होतात. सगळे गावकरी एकत्र येऊन जेवतात.
अच्छा.
काही ठिकाणी रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पण असतात, जसे की भजन, कीर्तन किंवा लोककलांचं सादरीकरण वगैरे. यातून समाजात एकोपा वाढतो.
आणि लहान मुलामुलींचा सहभाग, तो तर एकदम खासच असतो.
हो तर.
ते पण छान नवीन कपडे घालून नटून थटून येतात मिरवणुकीत. कोणी उत्साहाने गाणी म्हणतं, तर कोणी लहानशा झांज किंवा टाळ वाजवून मोठ्यांच्या उत्साहात आणखी भर घालतं.
हे खूप महत्वाचं आहे, कारण यातून नकळतपणे पुढच्या पिढीवर या परंपरेचे संस्कार होतात, त्यामागच्या मूल्यांचे संस्कार होतात.
बरोबर.
बैलांबद्दलची कृतज्ञता, एकत्र येऊन उत्सव कसा साजरा करायचा, आपली संस्कृती काय आहे, याची ओळख त्यांना लहानपणापासूनच होते. हा सण खरं तर गावातला एकोपा, ऐक्य आणि तो जो सामूहिक आनंद असतो ना, त्याचं एक सुंदर दर्शन घडवतो.
हम्म.
त्या दिवशी सगळेजण आपापसातले मतभेद, ताणतणाव विसरून एकत्र येतात.
इतका सगळा थाटमाट, इतका उत्साह, पण या सगळ्याच्या मुळाशी एक खोलवरचा संदेश आहे असं वाटतं. तो नेमका काय संदेश आहे?
यात खरं तर अनेक संदेश आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा आणि स्पष्ट संदेश म्हणजे प्राणीमात्रांचं महत्त्व ओळखणं आणि त्यांचं जतन करणं.
हम्म.
जो प्राणी, विशेषतः बैल, आपल्यासाठी वर्षभर एवढे कष्ट करतो, त्याच्यावर कुठलाही अत्याचार करू नये, त्याची नीट काळजी घ्यावी, त्याला प्रेमानं वागवावं, ही शिकवण हा सण देतो.
बरोबर.
हा फक्त एका दिवसापुरता आदर नाहीये, तर वर्षभर त्याच्याशी कसं वागावं याचं एक प्रतिकात्मक स्मरण करून देणारा दिवस आहे हा.
हं. हं. आणि हा संदेश फक्त बैलांपुरता नाहीये, पर तो निसर्गाशी आपलं जे नातं आहे त्याचीही आठवण करून देतो.
हं.
शेती, प्राणी, माणूस आणि निसर्ग हे एकमेकांपासून वेगळे नाही काढतायत.
नाहीच.
ते एकाच जीवनचक्राचे भाग आहेत. बैल हा या नात्यातला एक खूप महत्वाचा दुवा आहे. त्याची पूजा करणं म्हणजे एका अर्थाने निसर्गातले हे जे परस्पर संबंध आहेत त्यांचाच आदर करणं आहे.
अगदी अगदी. त्यामुळेच बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या आयुष्याचा, त्याच्या कामाचा, त्याच्या भावनांचा आणि त्याच्या संपूर्ण अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
हं. हं. हं.
तो कॅलेंडरमधला फक्त एक सण नाहीये, तर तो शेतकऱ्याच्या श्रमाचा, त्याच्या मुक्या सहकार्याच्या योगदानाचा आणि त्यांच्यातल्या त्या अतूट नात्याचा उत्सव आहे.
हं. हं. म्हणजे आपण जर या सगळ्या चर्चेचा सार काढायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की बैलपोळा हा केवळ एक धार्मिक विधी किंवा पारंपरिक उत्सव नाही, तर हा शेतकऱ्यानं आपल्या मुख्या पण खूप मोलाच्या सहकार्याबद्दल व्यक्त केलेला कृतज्ञतेचा सोहळा आहे.
निश्चितच, शंभर टक्के. आणि या सोहळ्यातून मिळणारा संदेश खूप मोठा आहे. तो आपल्याला फक्त बैलांपुरतं मर्यादित नाही ठेवत, तर सगळ्याच प्राण्यांबद्दल आणि एकूणच निसर्गाबद्दल सहानुभूती आणि आदर ठेवायला शिकवतो.
हम्म.
जे आपल्यावर अवलंबून आहेत, जे आपल्यासाठी कष्ट करतात, त्यांच्याबद्दल संवेदनशील असणं किती गरजेचं आहे याची जाणीव हा सण करून देतो.
इथे एक विचार येतो मनात. आजकाल शेतीमध्ये खूप यांत्रिकीकरण होतंय, म्हणजे ट्रॅक्टर आणि इतर मशीनमुळे बैलांचा वापर शेतीत कमी होतोय.
हो, हे खरंय.
अशा परिस्थितीत या सणाचं स्वरूप बदलत असेल का? आणि तरीही यामागची जी मूळ भावना आहे कृतज्ञतेची, ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं किती महत्वाचं ठरतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काळानुसार बदल होणं तर स्वाभाविक आहे आणि कदाचित काही ठिकाणी बैलांची संख्या कमी झाल्यानं उत्सवाच्या स्वरूपात फरक पडतही असेल.
हम्म.
पण जी मूळ भावना आहे कृतज्ञतेची, तिचं महत्त्व कमी नाही होत. उलट अशा काळात ही परंपरा आणि त्यातली मूल्य अधिक जाणीवपूर्वक जिवंत ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर.
कदाचित कृतज्ञतेची भावना आता फक्त बैलांपुरती मर्यादित न राहता शेतीला आणि पर्यायाने आपल्या जगण्याला मदत करणाऱ्या प्रत्येक घटकापर्यंत पोचवायला हवी.
तर आजच्या या चर्चेतून आपण बैलपोळ्याच्या तयारीपासून त्याच्या पूजेपर्यंत, मिरवणुकीच्या जल्लोषापासून त्यामागचं सामाजिक ऐक्य आणि कृतज्ञतेच्या खोल संदेशांपर्यंत अनेक पैलूंना स्पर्श केला. हा सण म्हणजे केवळ एक परंपरा नाही, तर एका सुंदर नात्याचं आणि मूल्यांचं प्रतीक आहे.
आणि समारोप करताना एक विचार मनात येतो. हा सण साजरा करताना जी कृतज्ञता आपण दाखवतो ती फक्त प्रतिकात्मक किंवा एका दिवसापुरती नसावी.
हम्म.
वर्षभर जे आपल्यासाठी राबतात, मग ते मुके प्राणी असोत, माणसं असोत किंवा अगदी निर्जीव वस्तू किंवा निसर्गाचे घटक का असेनात, त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवून त्यांच्याबद्दल आदर आणि काळजीची भावना आपण आपल्या रोजच्या वागण्यात कशी आणू शकतो?
खरंय.
ही कृतज्ञता केवळ एका दिवसाच्या उत्सवातून नाही, तर आपल्या रोजच्या कृतीतून कशी दिसेल यावर खरं तर प्रत्येकाने विचार करायला हवा.